नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज नागपंचमी आहे आणि आज नीलचा बड्डेसुद्धा आहे. तर तो आज 14 वर्षाचा झाला आहे. माझी सासरची फॅमिली, कुटुंब खूप मोठं आहे.
विसरला वाटतं.
टोपी द्या की ह्यातनं.
टोपी दे. हां, घाल दादाला.
तर ती दुसरी घाला मग कोणी तर.
की बाबा तू तर
हात ठेव अगस्ती.
कुठं?
असं असं ठेव.
संत्री बघायला.
अरे असं धर.
एक हात.
एक.
मग घालायची त्याला काय करायचं?
परत त्याला आणि केक कापताना
केक कापताना आता टोपी घालायची नाही, मी आता घालणार नाही म्हणायचं.
जा, केस सेटिंग करून
नको. हसतोय.
ते मागे लावलं तो.
पुढे बघा.
त्या बाजूला ठेव, ह्यात बाजूला
या. हा, उठा.
उठा.
झाले सगळे.
ए पेलू, तुझं ते घेऊन चल.
2 मिनिटं. सगळ्यांनी हात लावा पाहिजे तर या.
हा, लावलाय. ऑनलाईन आहे.
या.
पाय पाय सिग्नल येतोय.
आता परत एवढी सगळी लांबड लावणार होय, आवरा लवकर.
नाही लावत.
तुला मी
त्याच कार्यक्रम अंगठ्याला गंध लावायचा का आणि ह्या बोटानं?
नेहमी लावायचं.
तुम्ही या काय या म्हणते.
नेहमी लावताना ह्या बोटाने.
आणि श्राद्धाला वगैरे हे लावायचं.
कार्यक्रम असला की अंगठ्याला.
श्राद्धाला हे लावायचं. का? बोट ठरवून दिले देवाला.
हा प्रश्न कधीही विचारायचा नाही असल्या लोकांना.
धडा नाही तुम्हाला.
असल्या लोकांना हा प्रश्न कधी विचारायचा नाही. ते म्हणायचं सोडून द्यायचं.
ते उत्तर
ए तिथे लाव ना.
भटजीला पण माहिती आहे.
दादाचा नाही तर तुझा फोन पलीकडे.
चला, दादासाहेब, ते दोन्ही
thank you म्हणायचं अगस्ती, thank you म्हणायचं.
Thank you.
पाकिट पाकिट पाकिट.
नाही नाही.
तर ती गायब होती माझ्या खिशात.
ताट उचला, स्वाती.
पप्पाच्या खिशात देऊ नको.
पप्पाच्या खिशात देऊ नको म्हणते.
हा.
थांबा थांबा थांबा, गाणं लावायचं त्याला काय.
कुठे आहे गाणं? गाणं आहे का कोणाकडे?
पप्पा लावणार आहे ना गाणं?
आणि ते कापायचं
कुठं?
Happy birthday, dear Neelu. Happy birthday.
बरोबर मापाने उडवलं.
Happy birthday, happy birthday to you.
वा, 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 वा.
आता चरवा तुम्ही दोघं.
केक करतो.
या
आला, आला.
केक नाही त्याचं पोट भरायला तुम्ही घ्या आधी ते आणि Manisha.
प्लेट कशाला? एवढा मोठा कशाला रे? ते मोठा मला ठेव.
चमचा द्या ना.
I am
Manisha, या, हात लावा इकडून दोघं जण घ्या.
Happy birthday, many many happy returns of the day.
तिकडे फोटो घ्या की केक त्याला.
चालू आहे.
काय चालू आहे?
फोटो चालू आहे.
लावलाय की
अरे.
आता पोट भरणार केक नच.
होय, जेवायचं.
होय. जेवायला जागा ठेवा. थोडं थोडं द्या.
घास घास घे.
हात लावा.
नका देऊ.
बर्थडे.
Happy birthday.
तुम्ही जरा बाजूला घ्या आता. आम्ही जरा सरकतो. वहिनी, तुम्ही इकडे, आम्ही
ती दोघं जण जायचं.
हात धुवा, हात धुवा.
ये इकडे. आता ही दोघं, ती दोघं आणि तुमची पोरं घ्या जवळ लागली.
हॅलो, जा की अरे.
त्याच्या फोटो काढ.
बघ खिशात घालून.
फोटो काढ आपली.
या बाजूला ये.
छान. हा. ते तिथून काढ समोरून.
इकडे उभा राहा, इकडे. हा, असं, हा.
त्याला दाबून भूक लागली आहे. ताटं करा, ताटं करा.
आलं का?
मग या तुम्ही युवराज आणि आई, तुम्ही दोन्ही दोन पोरं.
आधी यांची फोटो
तू ये रे, राजू. तू आणि राजू. तुझा पप्पा
खाली बसायचे.
त्याला आत घ्या असं. राजूला आत घ्या.
इकडे घे.
कुठं पळायला लागले?
बस ग.
हा, फोटो काढायचा.
काढलं की.
ए, हा कुठे? राजवर्धन.
कुठेतरी
या आता.
या.
आई ये.
आई, इकडे.
आई, या.
खाली बस.
काढ लवकर काढ.
खाली बस की इथं.
आणि केक नंतर
सगळी बसणार नाहीत ना.
केक नाही चारायचा.
फोटो काढा आधी, पोरांना लागलं भुका.
मग शिव बरं. शिव बस सांगतो.
सगळे एवढे येते.
येतात, येतात. पार या दरवाजापासून या दरवाजापर्यंत येतात.
खाली बस, खाली बस. खाली बस, तिथे खाली बस.
वरती अडकवायची.
आई बस जरा बस. तू
राजू.
इकडे इकडे कॅमेरा.
हो, तुम्ही या.
फोटो घ्या.
बाकी जरा ये.
तू का थांबलायस तिकडे? सगळे आले.
भैया कुठे गेले?
बापू.
इथं बसतो काय? पुढे ये, पुढे ये.
खूप लांब होतं.
नाही, येतच नाही.
हो, याच्यात येतात ते सगळे.
काय सगळ्याच्या मागे.
काय रे?
चिकटला पाहिजे.
तोंडात होती कुठं वर कपाळावर.
हे पूर्ण बॉडीसाठी आहे.
बास केला.
थांबा हो.
उद्या जरा त्यांची दृष्ट काढा दोन्ही पोरांची.
काढूया की.
हं. कल रात बुधवार आहे उद्या.
बस झालं, ठेवा. खाऊ घाल त्याला, लाडू खाऊ घाल. एक पिक्चर घेते.
जरासं द्यावं जेवायचं काय.
दिसतंय.
चालू झालं का बघ, वर लाल आलं का?
आलं का?
पडणार.
Manisha, या दोघींचं
आई इकडे बसायला.
आई.
नाही, एक एकीने करा, एक एक.
एक एक.
आरामशीर, आपल्याला काही कुठे जायचं नाही.
मी धरतो.
नाही, हे लाव की, हे लाव ना. तुला कधी येणार करतो? कुठे गेलं ते कुंकू? ते दिसतंय.
नाही, आता तांदूळ लावलं.
आणि तांदूळ लाव.
नाही, टोपी खराब होईल.
हा, इथे लाव. हा, आता त्याच्यावरती तांदूळ लाव. नाही, याच्यावरती पण घाल थोडे, इथे घाल. हा. आणि मग आता ही अंगठी लाव इथे. सोनं लावायचं.
काकीनच ओवाळ.
सोनं लावायचं. ओके, येतंय का?
बस आता ओवाळ.
नाही येत नाही.
सुपारी.
काय सुपारी
असं वर धरायला पाहिजे बघा.
लाव करा.
थांब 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 जरा.
केलं की लाव, बस का?
थांब की.
इकडे बघ काकी, कॅमेऱ्याकडे बघ, स्माईल दे.
खरं आता तू ओवाळ.
जरा मागं घे. तू नुसतीच ओवाळ आता.
खाऊ घातला.
स्टाईल आहे स्टाईल.
अगं लाव की.
या. अरु अरु ये अरु, या दिदीन तुझ्या.
रील टाकणार असेल तर.
हे धर.
आता लाडू खाऊन ते जेवायचं नाही. आवडतोय लाडू त्याला.
जरासं दिला.
एवढा आणलाय म्हणणार, एवढं एवढंच देत आहे. टोपी वाचवण्यासाठी छोटा लांब असतो.
अजून एक दोन तीन बल्ब पाहिजे होते ना इथे.
लाईट कमी पडतोय काय?
अंधार वाटतो.
लाईट कमी पडतोय. तिकडून तर चालू केलं.
Party popper.
तुम्ही करा ना.
पार्टी पॉपर कोण साफ करणार आहे ते सांगा.
ती राजूला द्या की पाठीमागे ते घालायला.
येते खरं, साफ कोण करणार आहे ते सांगा.
ती राजूला द्या.
ते झोपणारी कोण?
मग 1 तारखेची फ्लाईट घेऊन मी पुण्याला येईल.
इकडे बघा.
हा, नमस्कार.
इकडे बघ नीलू.
उद्या नाही नाही, उद्या जाणार आहे.
या रोहिणी.
रोहिणी या.
पटपट पटपट घ्या.
मग तुमच्याकडे 2 तारखेला वगैरे येऊ, 2 किंवा 3. फास्ट नाही झालं ना, त्यामुळे परत जायला लागणार. उद्या देशात चालू आहे. नाही.
थोडा दिसत नाही एवढा का बारीक लावलाय.
मोठा कर मोठा लाव जरा.
नाही नाही, मी एकटा म्हणजे दोन पोरांनी.
इकडे बघा.
इकडं आहे बघा ते. तिकडे ते ताई.
तायडी नाही तुम्ही.
आम्ही कशाला नाव वाढायला जातोय?
का ओढायचं नाही? ओढायचं ना.
कशाला सगळ्यांनी एकदा वाढला की बस.
हो, एक जण बस होते.
त्याला हा.
मी एकदम बारीक पडलाय. तुमच्या स्टाईलचा नाही.
उठते हरी हरी उठते बसते.
तिकडचं पण मग काय बाहेर Manisha जरा दार हे कर.
आता लवकर मोठा हो बरा बरा बरा.
हो, ते सगळं दिसतंय. ते जरा बंद करा पूर्ण ते टब. हा, तो दरवाजा बंद करा आणि पडदा करा.
दरवाजा नका बंद करू, पडदा
हा. पडदा ओढा एक मिनिट.
लक्ष पण
हो ताई, ताई उभं राहा ना, एक पिक्चर घेते. वंदना ताई उभं राहा ना, फोटो घेते.